नमस्कार, मी अंकुश गराडे. माझ्या AG YouTube चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आणि आता अनुष्का आणि मी चाललो आहे बॅडमिंटन खेळण्यासाठी. रात्री जेवणानंतर थोडासा
मज्जा घेण्यासाठी.
मज्जा घेण्यासाठी. तर अनुष्का तयार बॅडमिंटनसाठी आहे ना अनुष्का?
हां.
Okay, bye. आम्ही आता खेळतो बॅडमिंटन आणि नंतर मग स्लीपिंग. Good night. ओ, आणि अनुष्काचं बॅडमिंटन चालू झालेलं आहे. अनुष्का, इथे बघ. Badminton, badminton, badminton. ओ, आमचा बॅडमिंटन खेळून झालेला आहे आणि आम्ही चाललो आता घरी.
घरी.
तर सर्वांना good night. Anushka, good night बोल.
Good night.
Bye bye.
Bye.